नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषद आणि फलटण पंचायत समिती सध्या निव निवडणुकीची रणधुमाळी अतिशय जोरदारपणे चालू आहे आणि आजचा अ, हा निव मतदानाचा दिवस आणि मतदानाचा दिवस आपण पाहतोय की अनेक गावामध्ये मी गेलो आणि साथी न्यूज चॅनलच्या माध्यमातून अनेक गावामध्ये जाऊन अ, मतदान प्रक्रिया कशा पद्धतीने चालू आहे हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. अ, जवळजवळ अ, अ, वाखरी असेल, त्यानंतर अ, अम, खडकी असेल, मलवडे असेल, अनेक पंचक्रोशी फलटण तालुक्यातील जे पंचक्रोशी अनेक गावे आहेत या गावामध्ये जाऊन आपण पाहिलं की अ, मतदान प्रक्रिया कशा पद्धतीने चालू आहे. परंतु आता सध्या आपण ढवळ या गावामध्ये आहोत आणि ढवळ गावामध्ये आपण पाहतोय की अ, खूप मोठा प्रतिसाद हा जनतेचा मतदानासाठी आपल्याला दिसून येत आहे. की आज सकाळीच पाहिला की अ, सकाळपासून दोन वेळा आपण पाहतोय की इथं म मतदान अ, मशीन ही वोटिंग मशीन दोन वेळा बंद पडली होती आणि वोटिंग मशीन बंद असल्यामुळे अनेक नागरिकांना इथं रा रांगेमध्ये ताटकळत थांबावं लागत आहे. आणि अ, आता लोकांच्याकडून मागणी करण्यात येत आहे की अ, नक्कीच याचा वेळ हा वाढवून देण्यात यावा आणि नक्की तो वेळ वाढवून देण्यात येईल का हे आपण पुढे पाहूया. त्याचप्रमाणे अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही नक्कीच वेळ वाढवून देण्याचा प्रयत्न करू, परंतु अ, खूप सेन्सिटिव्ह असं गाव हे ढवळ हे गाव आहे आणि ढवळ या गावामधूनच दोन उमेदवार अ, जिल्हा परिषद जिल्हा परिषदेसाठी त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि दोन उमेदवार सध्या ढवळ या गावातून लढत चालू आहे. पहिलवानांचं गाव हे ढवळ हे गाव आहे आणि अ, अ, भारतीय जनता पक्षामधून विष्णू लोखंडे यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि त्यांचं काम अतिशय जोरात चालू आहे. त्याचबरोबर त्यांना विरोधक म्हणून प्रामुख्याने नाव घेतलं जातं अ, राजेगट शिवसेनेतर्फे अ, निलेश लोखंडे यांचं काम अतिशय जोरात आणि त्यांचा उमेदवारी अर्ज आहे आणि निलेश निलेश लोखंडे अ, हे सुद्धा ढवळ या गावातून आहेत आणि सातारा जिल्हा परिषद अ, साठी त्यांचा उमेदवारी अर्ज आहे आणि खूप मोठा मोठ्या प्रमाणात सध्या आपण पाहतोय की अ, मतदान हे ढवळ गावामध्ये चालू आहे आणि सकाळपासूनच पाहतोय की आपण सध्या इथं अ, मतदानासाठी अ, महिला असतील, अ, पुरुष असतील हे मोठ्या प्रमाणावरती इथं उपलब्ध आहेत. आपण पाहिलं की एका महिलेला इथं सध्या अ, एक तासापूर्वी चक्कर आली होती आणि रांगेमध्ये खूप खूप वेळ त्या उभ्या असल्यामुळे अ, त्यांना चक्कर आल्याचं आपल्याला समजतंय. त्याचबरोबर सकाळीच अ, सा सात साडेसातच्या दरम्यानमध्ये आपण पाहतोय की अम, जे काही बाहेर टेबल लावले होते आणि हे टेबल बाहेर काढण्याच्या अ, विषयावरून अ, ढवळगावामध्ये एक वातावरण गरम झालं आणि या विषयावरून सुद्धा अ, वादावादी झाली आणि अ, ही वादावादी खूप मोठी अ, होता होता वाचली आणि खूप मोठा स्टंट आणि अनेक युवक इथं आपण पाहतोय की त्यांनी अ, ही ही जी निवडणूक आहे ती अतिशय अटीतटीची होणार यात काही शंका नाही आणि खूप मोठं अ, खूप मोठी ताकद अ, दोन्ही गटांनी सध्या लावलेली आहे. भारतीय जनता पार्टी असेल त्याचबरोबर राजे गट असेल, या दोन्ही गटांनी खूप मोठी ताकद आपल्याला इथं लावलेली दिसून येते. अ, त्याचप्रमाणे आत्तासुद्धा थोड्या वेळा वेळापूर्वी पा पूर्वी पाहिलं की मी एक तासापूर्वी पाहिलं की ढवळे गावामध्ये अ, दोन गटांमध्ये बाचाबाची झाली आणि अ, अ, खूप मोठी अ, इथं वातावरण सध्या गरम आहे ढवळ या गावामध्ये. याचं कारण आहे की अ, दोन उमेदवार सध्या निवडणूक रिंगणामध्ये आहेत आणि दोन्ही अ, लोखंडे असल्यामुळे अ, एकाच भावकीतले दोन्ही उमेदवार सध्या इथं ढवळ गावामधून आहेत. राजेगट शिवसेना त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी या दोन्ही गटा दोन्ही पक्षाचे उमेदवार हे ढवळ गावामधून आहेत. आणि आता एक तासापूर्वी पाहिलं मी की अ, वादावादी होता होता थांबली, कारण की अ, मतदारांचे मतदान हे एकच व्यक्ती अनेक वेळा येऊन तो व्यक्ती करत होता आणि या कारणावरून इथं वादावादी अ, होत होती की तू वारंवार त्याच व्यक्तीचं म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचं पुन्हा तू तू मतदान करायचं नाही, एक ते दो एक ते दोन वेळा तू मतदान केलं तर ठीक आहे, परंतु पुन्हा पुन्हा येऊन तू मतदान करायचं नाही, या विषयावरून वातावरण गरम झालं होतं आणि अ, वादावादीचा विषय सध्या वाढला होता. परंतु तो विषय पोलिसांनी मध्यस्थी करून अ, थांबवला आणि अ, संध्याकाळपर्यंत नक्की अ, ही रांग तशीच अ, चालू राहते का आणि नक्की विषय काय, ढवळ या गावामधून किती प्रतिसाद अ, किती प्रतिसाद हा मतदानाला भेटतोय, त्याचबरोबर अ, किती टक्के मतदान होतं आहे संध्याकाळी आपण पाच ते सहा वाजेपर्यंत पाहूया. त्याचबरोबर अ, शेवटच्या क्षणामध्ये वोटिंग मशीन बंद असल्यामुळे अ, किती वेळ हा वाढून भेटतोय हे आपण पाहूया. साथी न्यूज चॅनलचा आपण व्हिडिओ पाहिला, साथी न्यूज चॅनल चॅनलशी आपण संलग्न राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.